श्रावण महिन्यामध्ये महादेवांचं देवतत्व हे हजारो पटीने जागृत असतं. महादेव हे सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या आजूबाजूला वावरत असतात आणि श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृत पारायण करणं ही महादेवांची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. ही सेवा करण्याची संधी कोणीही सोडू नये. श्रावण महिन्यामध्ये एकतरी शिवलीलामृत पारायण प्रत्येकाने करावं. शिवलीलामृत पारायण हे 1 दिवसीय, 3 दिवसीय, 5 दिवसीय, 7 दिवसीय, 11 दिवसीय, 14 दिवसीय अशा पद्धतीने केलं जातं. तर तुम्हाला तुमच्या यथाशक्ती जसं जमेल तसं नक्कीच हे पारायण करा, पण प्रत्येकाने हे शिवलीलामृत पारायण केलंच पाहिजे. शिवलीलामृत पारायण कसं करावं, ते कोण करू शकतं, त्याची पूजा कशी मांडावी, नैवेद्य काय दाखवावा, त्याचप्रमाणे शिवलीलामृत पारायण करत असताना कोणते नियम पाळायचे आहेत, सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला जर हवी असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करा आणि तो व्हिडिओ संपूर्ण पहा. शिवलीलामृत पारायण करून त्याचे दिव्य अनुभव नक्की घ्या. माझी कळकळीची विनंती आहे की या श्रावण महिन्यामध्ये महादेवांची अतिशय उच्च कोटीची ही सेवा प्रत्येकाने केलीच पाहिजे. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. शिवलीलामृत पारायण हे तर प्रत्येक शिवभक्त करणारच आहे. शिवलीलामृत पारायणाचं उद्यापन कसं करावं हा प्रश्नही तुमच्या मनामध्ये आलाच असेल आणि शिवलीलामृत पारायणाचं उद्यापन जर तुम्ही व्यवस्थित केलं तरच तुमचं ते शिवलीलामृत पारायण संपूर्ण फलित होतं आणि त्याचं पुण्यफळ तुम्हाला प्राप्त होतं. संसार म्हटलं की अनेक संसारिक अडचणींचा आपल्याला सामना करावा लागतो. कोणाला कर्ज असेल, कोणाच्या घरात आजारपण असेल, नोकरी लागत नसेल, लग्न जमत नसेल, संतती प्राप्त होत नसेल, पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, नजर, इडापिडा, त्याचप्रमाणे ज्या काही तुमच्या वाईट गोष्टींचा संकट तुमच्यावरती आलेला आहे, ज्या काही तुमच्या इच्छा आहेत त्या सर्वांवर अतिशय प्रभावी आणि उच्च कोटीची ही शिवलीलामृत सेवा आहे. तर ती प्रत्येकाने करा. तर त्या शिवलीलामृत सेवेचं, त्या शिवलीलामृत पारायणाचं उद्यापन कसं करावं त्याबद्दलच आज आपण सर्व माहिती जाणून घेणार आहोत. शिवलीलामृत पारायण तुम्ही जेवढ्या दिवसांसाठी करणार आहात त्याच्या शेवटच्या दिवशी तुम्ही तुमचं पारायण पूर्ण करून घ्या. त्यानंतर तुम्हाला एक पांढरं वस्त्र घ्यायचं आहे आणि तुमच्या यथाशक्ती 1 किलो, 2 किलो, 3 किलो, पावशेर, 1.25 किलो अशा प्रकारे तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत आणि शिवमंदिरामध्ये जायचं आहे. शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर तिथे शिवलिंगाची तुम्हाला विशिष्ट पद्धतीने पूजा करायची आहे. पूजा करून झाल्यानंतर हे तांदूळ आणि पांढरं वस्त्र हे तुम्हाला शिवपिंडीपाशी अर्पण करायचं आहे किंवा तिथे गुरव असतात, पुजारी काका असतात, त्यांच्याकडे तुम्ही दिलं तरीसुद्धा चालेल किंवा मग तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला, ज्याला खरंच गरज आहे अशा व्यक्तींना सुद्धा तुम्ही ते वस्त्र आणि तांदूळ दान करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही शिवलीलामृत पारायणाचं उद्यापन करू शकता. ही झाली शिवलीलामृत पारायण उद्यापन करण्याची पहिली पद्धत. शिवलीलामृत पारायणाचं उद्यापन तुम्ही 3 पद्धतीने करू शकता. त्यातली ही पहिली पद्धत आहे. अजून 2 पद्धती मी तुम्हाला सांगणार आहे, त्यातील तुम्हाला जी सोपी वाटते ती तुम्ही नक्की करा. दुसरी पद्धत अशी, जर एखादी गरीब व्यक्ती असेल की जिला खरंच गरज आहे अन्न पाण्याची असेल, कपड्यांची असेल, अशा व्यक्तीला तुम्ही अन्न पाणी असेल, कपडे असतील, पैसे असतील, तुमच्या यथाशक्ती तुम्ही कुठल्याही एखाद्या वस्तूचं दान करू शकता. श्रावण महिन्यामध्ये दानधर्म करण्यालाही विशेष महत्त्व आहे. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही शिवलीलामृत पारायणाचं उद्यापन करू शकता. शिवलीलामृत पारायणाचे उद्यापन करण्याची तिसरी पद्धत अशी आहे, तुम्ही एखादं जोडपं घरी बोलावू शकता किंवा ब्राह्मण घरी बोलावू शकता किंवा मग सवाष्ण बोलावू शकता. तुम्ही तुमच्या यथाशक्तीत जो तुम्हाला स्वयंपाक करणं शक्य आहे तो स्वयंपाक करून तुम्ही त्यांना जेवायला घालू शकता. जी स्त्री असेल तिला तुम्ही हळदी कुंकू लावा, पुरुष असेल त्यांना गंध लावा. त्याचप्रमाणे तुम्ही त्या स्त्रीचे ओटीभरण करू शकता, पुरुष असेल तर त्याला तुम्ही तुमच्या यथाशक्ती दक्षिणा देऊ शकता. अशा प्रकारे त्यांचा आदरातिथ्य करायचा आहे, त्यांना तुम्ही नमस्कार करून आशीर्वाद घेऊ शकता. ही झाली पारायणाच्या उद्यापनाची तिसरी पद्धत. म्हणजे शिवलीलामृत पारायणाचं उद्यापन तुम्ही 3 पद्धतीने करू शकता. यातील जी पद्धत तुम्हाला सोपी वाटते, सोयीस्कर वाटते त्या पद्धतीने तुम्ही उद्यापन करा. कुठल्याही पद्धतीने उद्यापन केलं तरी तुमचं शिवलीलामृत पारायणाचं संपूर्ण पुण्यफळ तुम्हाला प्राप्त होणार आहे. फक्त तुम्हाला उद्यापन करणं ही तेवढंच गरजेचं आहे. तर यातली कुठलीही पद्धत जी तुम्हाला सोयीस्कर वाटते त्या पद्धतीने पारायणाचं उद्यापन करा आणि त्याचे दिव्य अनुभव घ्या. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.